तर तुम्हाला दम द्यायला येतील.
कोणती वय?
ते हा?
त्यांचं बाप आहे मी.
अहो, असं कसं काय दम द्यायला येतील?
उम्या येऊन दे, नाहीतर ती जया येऊन, तिचा बाप आहे, बाप आहे मी.
हा. अहो, मत मागायला तरी आता त्याच रस्त्याने येणार असतील.
हो, येतल की. मग आता ठेवलं की उकरून.
बर. बर, रस्ता उकरून ठेवलं.
हो, जय भावना.
कुणी उकरलेत? अहो, रस्ता बांधणं त्याचं काम आहे, उकरणं कुठलं?
हा, उकरून आता नंतर बांधणार की, टाकणार काय तरी थोडंफार.
अच्छा, म्हणजे बर.
शिमी कुठं ओलीच्या इसकाटणार माती, त्याच्या व्हाय टाकणार, फपोटा पाणी वाटणार, एक बऱ्या रोळी करणार की पुण्याला झालं तवर त्याला मत मिळली की तकडं जाय ना उलगडू उकरून पुण्यात.
बर. हा. हा.
आणि पुण्यात 5 वर्ष कशाला त्याला गरज आहे?
बर.
असं असावं आपलं, काय काम आहे, काय करावी ती, ह्या पोरांच्याकडं बघावं, त्याला काय सर्व्हिस बिर्विस लावावी ती, असं काय.
हा. सर्व्हिस बी लावलेलं नाही तुझ्या जयकुमार गोरेनं.
कुणाला लावलंय?
नोकरी एका दुसऱ्याला दिली असेल की इकडं गावात?
कुणाला सुद्धा नाही. नाही,
मग नुसतीच टके तयार केलेत.
नुसतीच टगी तयार केलं.
मग ते आमदार आहे आपल्या धनगरांच्या मतावर.
हो,
आता त्याने धनगरांसाठी काय दिलं, तुमच्यासाठी काय दिलं मला सांगा.
काय नाही दिलं, काय दिलंय?
मग मतं का द्यायची?
मग नाहीच द्यायची.
का ह्या आमदारांनी काय केलंय हॉस्पिटलसाठी?
कुठं आमदार आहेत? आहेत का आमदार? नाही. हाय म्हातारी माणसं मिली ती का जगली ती का?
कोण आहे सरपंच?
आलाय का वाडीला?
हा? तुमचं म्हणणं जय भाऊने पाणी आणलेलं?
नाही.
पाणी कोणी आणलं?
वसंतराव पाटला. खरं म्हणजे सांगते, अख्ख्या आयुष्यात मला आता 80 वर्ष झाली ती, मी एक रुपया कोणाचा घेतला नाही मतदानाचा म्हणून.
हो ना?
हो, वसंतराव पाटील.
कोणी आणलं पाणी? हा, तुमचे पती हे असे पायानं आदो आहे का नाही?
हो, आहेत की मग. हा,
तुम्हाला जायचं असेल डॉक्टरकडे तर का कोणाला घेऊन जाता?
हो, कोणाला घ्यायचं? रिक्षा बोलवायची, मग रिक्षावाल्याला 200 रुपये द्यायचं, मग दहिवडीला जायचं, मग तर करायच्या एक इंजेक्शन, गोळ्या घ्यायच्या, पुण्यात आणि 200 रुपये द्यायचं आणि घरी यायचं.
हा. बर. बर. आणि ते बी खाजगीमध्ये, सरकारी काहीच नाही.
खाजगीमध्ये, सरकारी नाही.
खिशात पैसे घेऊन जावं लागत असेल.
मग तर फुकट आहे, नसलं की बसायचं घरी.
पैसे नसले की पुन्हा बसा बोंबलत, आजार असायचं.
हो,
का ह्या आमदारांनी काय केलंय हॉस्पिटलसाठी?
कुठं आमदार आहेत? आहेत का आमदार?
अहो आहेत की हो, असं काय करता आजी?
आमदार असलं, आमदार असला तरी गावाला सरपंच आहे का?
15 वर्ष आहे. हा. सरपंच असेल की कोणीतरी.
मग सरपंच आहे त्याला बोलवा बरं. आता इथं आहे का सरपंच गावाला? 4 वर्ष त्याला गावाला सरपंच झाला.
हा.
तो सरपंच इथं वाडीत मिटिंगला किंवा गावात काय नाही हाय म्हातारी माणसं मिली ती का जगली ती का?
कोण आहे सरपंच?
आलाय का वाडीला?
हा? कुणाचा आहे तो?
वाघमोड्याचाच आहे.
नाही नाही, हे अच्छा, नाही नाही, तो जो सरपंच जो आहे तुमच्या भावकीतलाच आहे ना?
हा हा, बावकीतलाच आहे.
मग ते कधी आले नाही तुमची काळजी करायला?
बावकीतलं कसा येईल? बावकी कशी उन्हाचं वाटकरी असते ती, त्याला काय मेले तरी बरं झालं.
अरे बापरे, अरे अरे अरे.
म्हणजे
कोण आहे सरपंचाचं नाव काय?
त्याचं नाव उमेश वाघमोडे.
अहो ते उमेश वाघ ते राजकारण वगैरे गेलं चुलीत, पण माणसांच्या काळजीपोटी तरी आलं पाहिजे.
हा, काळजीपोटी कसा येईल आता? ती सरपंच झाला, आता कसा येईल?
हा.
जवळ सरपंच होत झाला नव्हता तर सारखा याचा पाया पडायचा, आजी मावशी काकी नानी म्हणायचा.
बर.
आता एकदा सरपंच झाला म्हणजे ती इकडं वाडीला कसलाच येत नाही,
बर, येतच नाही इकडं.
येतच नाही वाडीला.
पण आता येईल पुढच्या 8-10 दिवसात.
पुढच्या अर्ध्या दिवसात कशाला येतो या?
मतदान आलंय की.
हा, मतदान आले मग आता ते कशाला येतो या?
मतदान मत मागायला येतात का?
हो, येते ती की.
काय काय बोलतात मत मागताना?
काय म्हणते ती मावशे, आमच्याकडे बघा, आम्ही उभं राहिलो या, आम्हाला मत द्या.
हा. हा. बर.
हा, अशी म्हणते ती.
पाया बिया पडत असतील.
पाया पडते ती. मग ते काय मग हळद कुकू घेऊन येणार, लावणार, असे मळवट भरणार, आजी काकी मावशी हात जोडणार, पाया पडणार.
बर. बर. बर.
आणि मग मत
मताला जायला गाडी बिडी देत असतील.
गाडी मग आता देते तीच की तेवढे मतापुरती.
आणि मतदान झालं की मग परत सोडायला?
पुण्यांदा काय जाणार तर मर.
बर. आणि तेच जर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचे, म्हणजे मताला गाडी देतात, पण तुम्हाला जायचे हॉस्पिटलला दवाखान्यात तर गाडी देते का?
हा हा, कशाला मग? कशाला नाही.
कसलं राजकारण मग हे?
मग आता काय सांगू तुम्हाला, म्हाताऱ्या माणसाचं काय आता आज आहे तर उद्या नाही.
बरं.
झाला दवाखाना तरी त्यांच्या काय उपयोगीच आहे का? आम्ही जवळ आहे तोवर दवाखाना होत नाही.
बरं, आता मला सांगा, ते लाडक्या बहिणींचे 1,500-1,500 रुपये बायकांना देत सुरू केलेत, तुम्हाला मिळाले असतील?
हा, हो, म्हाताऱ्या माणसाला कोण देत या?
आताच्या मारे सगळा घोटाळाच आहे.
आ
म्हणजे म्हाताऱ्यांचा काय मरा तिकडं, पैसे बी नाही काय नाही, लवकर जा.
काय करा, काय काय बी करा, तेवढी मत द्या
हा. म्हणजे मत पाहिजेत पण पैसे नाही द्यायचे, डॉक्टरची सोय नाही.
पाहिजे ती. नाही नाही.
बर,
आता 60 वर्षाच्या माणसाच्या पुढच्याला तर देत नाही ते पैसे.
देतच नाही.
त्याला राशन नाही, त्याला अंगठ उठलं तर त्याला राशन, अंगठ उठना तर त्याचं राशन बंद.
हा. बर.
आणि म्हाताऱ्या माणसाची मतं मात्र घेतच आहे.
बर.
मग काय केलं पाहिजे?
आजी जुना काळ कसा होता हो?
जुना काळ आहे चांगला,
त्यावेळचे राजकारणी कसे होते?
राजकारणी लय भारी.
कसे म्हणजे असे भेटायचे का?
भेटायचं कशाला, नुसता विश्वासाव.
विश्वास फक्त.
एक बऱ्या येऊन जाणार बाबा, असं असं करायचं आहे, बिनविरोध मतदान.
तुमचा बी त्यांच्यावर विश्वास, त्यांचा बी तुमच्यावर.
हो, मग आताच नाही.
आताचा?
आता इथं बोललं, आता तुम्ही राग येऊ तुम्हाला नाहीतर न येऊ, तुम्ही इथनं उठून गेला तेवढ्या अनेक एक दोन वेळा येणार की.
नाही, आम्ही काय राजकारणी नाही, आमचा संबंधच नाही, तरी मी येतोय.
हा,
मला काय मत घ्यायचं नाही, काय नाही, मी पाहुणा आहे तुमचा, आपलं शेजारी.
कसं बी असू द्या. हा, पण ती काय करणार, एकदा मतदान झालं ती कशाला म्हातारे माणसाची त्याला काय गरज आहे, कशाला येतोय? बरं आता पुण्याला पंचवर्ष येऊस तोवर आम्ही काय तोवर राहतोय का? नाही राहत.
बरोबर. आता आजी मला सांगा,
हा,
हे धनगर समाजाचे आहोत आहे का नाही?
हो.
आणि हा सगळा धनगर समाजच निवडून देते त्या जयाभाऊला.
हो, धनगर समाजात देतय ते धनगराचाच आहे.
धनगर समाजाच्या जीवावर आहे ते माळ्याचा आमदार. म्हणजे ठीक आहे, माळे बी आपलेच भाऊबंद आहेत, चांगले लोक आहेत ते, आपल्या घराशी आपण आहे का नाही जाणं येणं असतं.
हो हो, चांगले आहेत. होय की.
पण ते आमदार आहे आपल्या धनगरांच्या मतावर.
हो.
आता त्यांनी धनगरांसाठी काय दिलं, तुमच्यासाठी काय दिलं मला सांगा.
काय नाही दिलं, काय दिलंय?
मग मतं का द्यायची?
मग नाहीच द्यायची.
अहो पण ते काय काय ते टगे असतात ना गावातले.
हा.
नुसतं म्हणलं ना, आता मी पत्रकार आहे म्हणजे असं बोललो ना मी, जयकुमार गोरेंना मतं देऊ नका, ते वाईट माणूस आहे, चांगला माणूस नाही, त्यानं लोकांसाठी काय केलेलं नाही.
हा हा. हा. हा.
अहो तुम्हाला सांगतो, ते म्हसवडमध्ये आहेत ना आपले धनगर समाज, लय मोठा समाज आहे, जमिनीच हाणल्यात तिथल्या.
केलं नाही. हो, हाय की. हो.
तर हे असलं काय सांगायला गेलो ना तर ते टवाळखोर लोक म्हणजे शिव्याच घालतात आम्हाला बी, आमच्यासारख्या नाही बोलायला गेलं तर.
हा. हा हा.
मग आता ते म्हणतात जयभाऊने लय कामं केली.
लय केलंय काम, लय काम केली.
काय कामं केली म्हणलं तर नुसतंच पाणी पाणी म्हणतात. आणि पाणी दाखवा म्हणलं तर दिसत नाही.
पाणी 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 आणलं कुणी?
हा
पाणी आणलं कुणी त्याला इतरा.
हा हा, नाही थांबा थांबा, कोणी आणलं पाणी?
हा. हो. वसंतराव पाटील.
तुम्ही ओळखायचं, थांबा बाबा मी तुमच्याकडे येतो.
हा हा.
तुम्ही ओळखायचं वसंत पाटील?
हो.
काय बोलता, कसा माणूस होता ते?
मग ते चांगला माणूस.
तुमच्या इथलेच होते ना कुठले तर?
हो, आमच्या गोंदवल्याच होता. हो, वसंत पाटील म्हणतात त्याला.
गोंदावलेचे होते. बर, बघा त्या माणसाचं तुम्ही नाव काढता, म्हणजे जो माणूस काम करतो त्याचं नाव काढतातच.
हो. काढते तीच.
तुमचं म्हणणं जय भाऊने पाणी आणलेलं, पाणी कोणी आणलं?
नाही. वसंतराव पाटला.
बर, मग मतं का द्यायची?
आता मग तो कुणाला द्यायची ती तुम्ही ठरवा.
नाही मी कसं सांगणार, तुम्ही ठरवणार, अधिकार तुमचा आहे.
तुम्ही म्हणा की अमक्याला द्या.
नाही नाही, मी कसं सांगणार, तुम्ही ठरवलं असेल की काहीतरी. तुम्ही काय ठरवलंय का अजून ठरवायचंय?
हे आता आहेच की का, आमच्या मनानं आम्ही कुणाला बी देऊ.
हा, आपला अधिकार आहे.
हो.
बर, दुसरं,
आपलं काय मताचं धनी आहे का कोणी?
बरं दुसरं मला काय म्हणायचंय, हे मतदान जवळ आलं म्हणजे तुम्ही जसं बोलला की ते काय उमेश वाघमोडे वगैरे 5 वर्ष फिरकतच नाही वगैरे, इकडं कुणीच येत नाही, काळजी करत नाही, मताला तेवढे येतात.
हम्म. हो. नाही फिरकत. नाही ते मताला तेवढे येतात.
ते काहीतरी असले बी काहीतरी घेऊन येतात, गाजर दाखवायला असले असलेले.
हा, येत की.
हा, इकडे येतात का?
आम्हाला कोण देतय?
मग कुणाला देत?
देणाराला देते ती की.
बर,
कोणी जी त्यांच्या पार्टीतले असतील त्याला, कोणी आपल्या लय जवळचे असतील त्याला.
हा, बर,
आमच्यासारख्याला कोण देतय? आता तुमच्यासारख्यानं जर म्हणलं बाबा ते म्हातारा माणसं आहे ते, त्याला द्यावं तर 2 रुपये तर ती देणार.
हा, अच्छा. नाही तर हे
पण हे असलं टगी देतात का?
ठीक आहे, नाही ते नाही.
नाही.
अहो असं होत असेल ना, तुमच्या नावावर आणलं म्हणजे ह्या आजीचं मत घ्यायचंय म्हणून तुमच्या नावावर तिकडनं मागून घेणार आणि खिशात घातलं, असलं होतं का असं?
हा हा हम्म. हा, खिशात घालणार. हो.
घोटाळाच आहे.
आणि मग गाडी घेऊन येणार, दारात उभी करणार, चला. आता आपल्यासारख्याला काय काय त्या 2 रुपयानं होतं. ह्या बघा, मताच पैसे तर घेऊन ये.
घेऊन ये. अगदी बरोबर.
आणि ह्या बघा,
नाही नाही, परत एकदा सांगा, हे लाख मोलाचा संदेश आहे हा.
तुम्हाला अगदी खरं म्हणजे सांगते, अख्ख्या आयुष्यात मला आता 80 वर्ष झाली ती, मी एक रुपया कोणाचा घेतला नाही मतदानाचा म्हणून.
हो ना?
हो, एक रुपया घेत नाही मी.
खूप छान. नाही नाही. अच्छा, पण मत तुम्ही करता आणि कुणाला करायचं ते तुमचं तुम्ही.
मत पर करणार. कुणाला आपल्या मनानं कुणाला बी करायचं.
हा,
तुम्ही काय अमक्यालाच करा म्हणाल तर त्याला करणार नाही.
बरोबर. तुम्ही आपलं तुमच्या मनात ठरवणार,
मनानं माझ्या कोणाला बी देणार.
म्हणजे ह्याचं ऐकायचं, त्याचं ऐकायचं, हे करायचं, विचार करायचा सगळा.
ती सगळ्याच ऐकायचं. आणि जी परतीकी येईल का नाही त्याला ते म्हणला का नाही मत आम्हाला द्या, हो द्यायचं.
हा
दुसरा आला म्हणला का नाही मत मावशी, हो द्यायचं की, तुम्हालाच द्यायचं.
हा हा हा
पण आपले जे मनात आहे त्यालाच देणार.
हा
मग कुणालाच नाव घेणार नाही मी.
हा हा. नाही तर कुणाला म्हणायचं नाही.
मग नाही तर कोणाला म्हणायचं नाही.
हा, मतदान द्यायचं, हित असेल त्याला.
हा, त्यालाच द्यायचं.
बर. मग तुम्हाला काय वाटतं, कसा आमदार हा कसा असला पाहिजे किंवा सरपंच हा कसा असला पाहिजे?
आता काय मी सांगू तुम्हाला, कसं असावं आपलं, काय काम काय करावी ती, ह्या पोरांच्याकडे बघावं, त्याला काय सर्व्हिस बिर्विस लावावी ती, असं काय.
हा हा. हम्म. सर्व्हिस बी लावलेलं नाही तुझ्या जयकुमार गोरेनं.
कुणाला लावलंय?
नोकरी एका दुसऱ्याला दिली असेल की इकडं गावात?
कुणाला सुद्धा नाही. नाही,
मग नुसतीच टके तयार केलेत, नोकऱ्या नाही काय नाही.
नुसतीच टगी तयार केलं नाही. तुमच्या माझ्यासारखे आपल्या हाताखाली घेणार, त्याला देणार की 4-4 रुपये.
अरे अरे हा. बर.
मग ते काय म्हणणार, जया भाऊ जया भाऊ जया भाऊ. हा, पैसे दिल्यावर.
काय काय केल्यानंतर जयभाऊ म्हणतात? बर.
हा
जयभाऊ ते कीर्तनात ते आपली पेटी असते तशी, जयाभाऊ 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 जयाभाऊ.
हा, असे बोट, हो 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 म्हणणार.
अरे बापरे, जप माळ हे असे माळ माळे असते त्याचे.
हो,
अच्छा, म्हणजे देवापेक्षाही जयाभाऊ त्यांना मोठा.
मोठा काय आता त्यांना हे आहे म्हण दिसतोय म्हणल्यावर हे काय
अच्छा. काय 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 हात काय परत दाखवा आमच्या कॅमेरावर परत.
हे काय, हा हे बघा, हे ज्या वास्तू खेळ सारा
हे कोणाला देतात? टग्यांना.
टग्याला टग्याला, लोकांना नाही काय.
टग्यांना, लोकांना काय नाही. पण
ती तकोंड आणणार कुठनं, तकोंड जयभाव कुंड आणणार.
हा
माझ्या किती शिटा आहे त्या 100, किती आहे त्या 50, किती आहे त्या 30.
हा
मग तेवढ्याच तकोंड कशा प्रमाणे आणणार? 2000 रुपये.
हा हा.
हा, 2000 2000 सीट माग 2000 आणि आणणार.
तिकडनं किती आणणार? हा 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 हा.
आणि देणार किती? 500 देणार.
हम्म,
माझ्यासारख्याला 500 देणार, ह्या पुरीला 200 देणार, पोराला 100 देणार, आणि राहिलेलं त्याच्या खिशात घालणार.
हम्म, हम्म. बर बर, असं सगळं असतं.
असं सगळं.
बर.
हा, रस्ते मी केलं तर हे ते चाललं फुटून.
रस्ते तरी केले असतील गावात? मी तेच बघतोय आता, मी आलो त्या रस्त्यापासून इथपर्यंत, मला वाटतं हाडक मणका मोडतोय काय असं झालंय.
हा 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 हो, आणि आमचं ते मोडलं तयार, अगोदरच मोडलं तयार,
अगोदरच मोडलेत. म्हणजे काय वय झालं म्हणून मोडलेत का रस्त्यानं मोडले?
रस्त्यान मोडलं.
अरे बापरे, रस्त्याने मोडले.
हा, रस्त्यानंच मोडलं.
अरे मग मत कशाला, मत मागायला तरी आता त्याच रस्त्याने येणार असतील.
हो, येतल की. मग आता ठेवलं की उकरून.
बर बर, रस्ता उकरून ठेवलं.
हो, जय भावना.
कुणी उकरलेत? अहो रस्ता बांधणं त्याचं काम आहे, उकरणं कुठलं?
हा, उकरून आता नंतर बांधणार की, टाकणार काहीतरी थोडंफार.
अच्छा, म्हणजे बर
शिमी कुठं ओलीच्या इसकाटणार माती, त्याच्या व्हाय टाकणार, फपोटा पाणी वाटणार, एक बऱ्या रोळी करणार की पुण्याला झालं तवर त्याला मत मिळली की तकडं जाय ना उलगडू उकरून पुण्याला.
बर, हा हा,
पुण्यात 5 वर्ष कशाला त्याला गरज आहे.
बर.
हम्म.
अहो आजी, तुम्ही इतकं बोलताय त्या जयकुमार गोरेंचे, त्या उमेश वाघमोडेंचे, सगळं पितळच उघडं पाडलं तुम्ही.
हम्म. हा हा, मग
आता त्या हे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला दम द्यायला येतील ते.
कोणती वय त्यांचा बाप आहे मी.
हा, अहो असं कसं काय दम द्यायला येतील?
उम्या येऊन दे, नाहीतर ती जया येऊन, तिचा बाप आहे मी.
हा, अहो अहो आजी, अहो अहो तुम्ही म्हातारे आहोत हो, काय अहो मला भीती वाटायला लागली.
हा हो. म्हातारी मी हा का, मी म्हातारी झाली का नाही तरी माझा अजून मेंदू म्हातारा झाला नाही.
अहो काहीतरी मारतील बिरतील असं काहीतरी बोलू नका.
हा, मारती ते त्यांचं बाप आहे मी, मारत आहे मला येऊ द्या आज.
अहो अहो ते टगे एखादं बेवडं बेवडं पेलं तर येईल.
बेवडा आहे मी, बेवड्याला काठीनं कुलती रोज बेवडी माझ्या मरून जाते ती.
बर.
हो, मी अशी काठी धावली की पळून जात, माहित आहे का?
अहो तुम्हाला सांगतो, मला तर हिथं आल्यानंतर मला काय लोकांनी सांगितलं की अहो खरात साहेब तुम्ही कशाला आला इथं, तुम्हाला इथं गावात चर्चा चालू आहे की बाबा हा तुषार खरात, माझं नाव तुषार खरात आहे, हा तुषार खरात इथं आला तर त्याला दाखवतोच कसा येतोय बघतो.
हा हा हा, बर.
मग कुणीतरी म्हणलं होतं त्या व्हॉट्सअप ग्रुप,
कोण म्हंटल होतं? ते म्हणलं असेल हे कोण ह्यो असेल त्याचा नेता त्यो.
हा असंच कोणीतरी चमचा असेल काहीतरी चेला चपाटा.
हा, चमचा. हो.
मग आता तुम्हाला नाही मारायचे म्हातारा म्हणून, पण मला मारतील की.
का बरं कोण मारतय बघून दे बरं.
मग ते मारायला समजा आले तर तुम्ही मदतीला येणार ना?
हो, येणार की.
नाही कशाला, मलाच तर
पण ती किती हित आहे तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या गावात तुम्हाला मारलं तर तत कशी मी येईन?
नाही नाही, तिथं कसं येऊ शकत नाही, मला माझी काळजी घ्यावी लागेल.
हो हो, माझ्या गावात आहे तोवर तुम्हाला कोण मारतय बघू दे बरं.
आता मला सांगा आजी, हे चांगलं आहे का हो?
हा
कुठल्या म्हणजे त्रयस्थ माणसाला म्हणणं म्हणजे मारहाण करणं किंवा येऊ दे गावात, मग आमच्या गावात कसा येतो बघ, असं म्हणणं बरोबर आहे का?
हो हो, नाही.
म्हणजे सरपंच झाला किंवा कोणी गावटगे झाला, ग्रामपंचायत सदस्य झाला, कोणी बी असो, म्हणजे तुमच्या काय बापाचं गाव आहे होय?
हो, हा, बापाच आहे का? नाहीच की.
हा मला सांग, आहे का नाही?
नाही, कोणी बी येऊ शकतो, गाव आहे.
म्हणजे कुणीही येऊ शकतो का नाही? मी काय अतिरेकी आहे का, दरोडेखोर आहे का?
नाही.
बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे मी इथं आलो म्हणून आता हे तुमचे मिस्टर आहेत, त्यांच्याशी मी बोलू शकलो, मला कळलं तरी.
हा हो हो, काहीच नाही.
मी आलो नसतो तर काय कळलं असतं? तुमच्या समस्या मला काय कळल्या असत्या का?
नाही.
म्हणजे गेलं पाहिजे का नाही?
हो, जायला पाहिजे.
म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं काम असतं, त्यानं त्याचं केलं पाहिजे, आहे का?
केलं पाहिजे. त्याचं हो, तर तुमचं काम आहे, तुम्ही केलंच पाहिजे.
म्हणजे पत्र हा. म्हणजे आपलं गेलं, सगळ्यांना नाही मी भेटू शकत, माझं काम बी नाही ते.
हा. हो.
पण मी आहे मुंबईचा पत्रकार.
होय.
पण जीव इकडं मातीत गुंतलाय ना. माझं maan khatav आपलं इथलं गाव आहे पांढरवाडीचं.
होय होय. गाव आहे. हो, पांढरवाडी.
हा. हो.
हा.
तर मग म्हटलं चला गेलं पाहिजे जेवढे शक्य आहे तेवढ्या गावात बघूया तरी जया भावनं काय दिवे लावलेत.
होय होय. होय होय. काय होतंय ते. हा.
म्हणून मला हे आपलं तुमच्यासारख्या माणसाची भेटता येतं.
यावावं भेटायला.
हा.
हा.
तर मग हे चुकीचं आहे का मी असं येणं?
नाही चुकीचं.
मग मला लोक तुमच्या गावातले असे म्हणतात की कसा येतोय तेच बघतो.
होय, मग म्हणले असतीलच की.
काय कुठं आहे तू?
हा, आता
कोण आहे म्हणणार?
कुठं आहे तू?
ते विचारतो मी कोणाला तरी त्याचं नाव काय आहे ते.
होय होय.
बरं का, कुठं आहे अजून येणार कसं किती बसलो
हा.
हा.
हा, काय म्हणला?
कोण कोण आहे तो म्हणणार?
इकडे इकडे कॅमेरा घ्या इकडे. बर. हा, तर आता मला झाला अर्धा तास तरी झाला इथं, अजून तरी दिसलं नाहीत कोणी. हा, काय काय म्हणला तुम्ही?
न मारणार जी येणार आहेत का?
हा.
आता अर्धा तास पाऊण तास झाला, कुणी अजून आलंच नाही तरी इथं.
हो, तेच ना, बघा ना.
मग कवा यायचं?
बर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.